4 ते 5 या दरम्यान आपल्याला एक छोटीशी भूक लागते, त्यावेळेला तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता आणि मुलांना तर प्रचंड आवडेल अशी ही रेसिपी. आपण इथे ब्रेड घेतलेला आहे, त्याच्यामध्ये भरपूर सारं चीज, बटाट्याची भाजी, चटणी ह्याचं स्टफिंग भरून आपण ही रेसिपी बनवलेली. चला आता आपण इथे बघूया कशी करायची.
आज आपण इथे अशी छान एक रेसिपी बनवणार आहोत की ती लहान मुलांना मोठ्यांना प्रचंड आवडेल, खायला पण खूप टेस्टी लागते. मुलांच्या डब्यातही तुम्ही हे देऊ शकता. लहान मुलांना मोठ्यांना आवडेल ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी बनवून तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये दिली तर मुलं आवडीने डबा फिनिश करूनच घरी येतील. किंवा तुम्ही 4 ते 5 या दरम्यान आपल्याला एक छोटीशी भूक लागते त्यावेळेला बनवले तरी चालेल. चला आता आपण हे कसे बनवायचे हे बघूया. आता आपण जी रेसिपी बनवणार आहोत ना, ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी गव्हाच्या पिठाचे ब्रेड घेतलेले. आता आपण सर्वात आधी काय करायचं, हे ब्रेड असे इथे कट करून घेणार आहे मी. हे बघा, इथे असे एकसारखे इथे कट करून घ्यायचे, दोन भाग करून घ्यायचे एका ब्रेडचे. इथे मी कट केलेला ब्रेड एकावर एक ठेवून घेतलेला आहे आणि त्याचे पण इथे दोन भाग करून घेणार आहे. ते पण सेम इथे कट करून घेतलेले आहे. हे बघा, सर्व ब्रेड मी इथे असेच कट करून घेतलेले आहे. चला आता आपण पुढे काय करायचं ते बघूया. इथे आपण या ब्रेडला चटणी लावून घेणार आहोत. ही चटणीमध्ये मी इथे पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडासा लसूण, आलं, जिरे हे मिक्सरला फिरून घेतलेले आणि ते इथे लावून घेतलेले आहे छान. ते आता या ब्रेडला इथे लावून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथे मी बटाट्याची भाजी घेतलेली. ही बटाट्याची भाजी इथे मी फोडणी न देता नुसता बटाटा उकडून घेतलेला आहे आणि उकडून घेतलेल्या बटाट्यामध्येच इथे मी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद हे टाकून असं बटाटा कुस्करून घेतलेला आहे आणि त्याची भाजी इथे मी लावून घेतलेली आहे. आता इथे आपण थोडंसं चीज किसून घेतलेलं आहे, ते पण इथे टाकून घेऊया. इथे मी थोडासा टॅमॅटो केचप टाकून घेतलेला आहे, तो पण आपण इथे लावून घ्यायचा आहे पूर्ण या ब्रेडला. इथे आपला टॅमॅटो सॉस पण छान लावून झालेला आहे. आता आपण हे याच्यावरती असं ठेवून घेऊया आणि आता हे ठेवल्यानंतर हे थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने इथे प्रेस करून घ्यायचं आहे, दाबायचं नाही जास्त, नाहीतर ते फुटून जाण्याची शक्यता असते. सावकाश करायचं असं. हे बघा, इथे बघू शकता इथे तयार झालेले आहे. आता सर्व इथे मी असेच बनवून घेणार आहे. इथे मी सर्व असेच बनवून घेतलेले एकसारखे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ज्याप्रमाणे मी बनवले त्याप्रमाणे.
ही रेसिपी बनवून तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये पण देऊ शकता किंवा 4 ते 5 वेळेला भूक लागते त्यावेळेला पण तुम्ही ही बनवून खाऊ शकता. खूप टेस्टी लागते आणि अशी मुलांना अशी चटपटीत जरा काही असेल तर मुलं आवडीने खातात. मधल्या वेळेत पण खाण्यासाठी ही रेसिपी उत्तम पर्याय आहे. आता आपले हे लावून घेतलेलं आहे पूर्ण या ब्रेडला. भरपूर सारं इथे चीज टाकून घ्यायचं. ब्रेड पण मी इथे ठेवून घेतलेलं आहे आणि छान सर्व आपले असे हे तयार झालेले आहे. आणि लहानांनाच काय तर मोठ्यांनाही आवडणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. चला आता आपण हे फ्राय करून घेऊया. हे बघा इथे आपले सर्व असे तयार करून झालेले, असेच सेम तयार करून घ्यायचे. इथे मी गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवला, 1 चमचा भरून तूप इथे लावून घेतलेले. आता आपण हे सावकाश इथे ठेवून घ्यायचे. तुम्ही इथे बटर लावलं तरी चालेल. इथे आपण असे सर्व सोडून घेतलेले ब्रेड. इथे आपण आता याची साईड चेंज करून घेऊया. सावकाश करायची. खालची साईड छान अशी खरपूस भाजली ना की त्यानंतरच हे बघा चेंज करून घेतलेले आणि छान मस्त असे खरपूस भाजले जातात. फक्त याची साईड चेंज करताना सावकाश करायचे, कारण हे तुटता कामा नये, याची काळजी घ्यायची आपण. हे बघा इथे तुम्ही बघू शकता इथे छान मस्त असे खरपूस भाजले गेलेले आणि खायला पण जो हा ब्रेड आपण ह्या तुपामध्ये फ्राय केला ना तो खायला एकदम कुरकुरीत लागतो. बारीक गॅसवरच आपण हे इथे भाजून घ्यायचे की त्याच्यामध्ये जे आपण चीज टाकलेले ते पण छान इथे विरघळल्या जातं. सावकाश इथे असं प्रेस करून घ्यायचे. जेवढे बनवली नाही रेसिपी तेवढे पूर्ण असे प्रेस करून घ्यायचे. आणि ह्याला काही जास्त तूप पण लागत नाही, 1 चमचा तुपामध्येच होतात हे, छान भाजले जातात. खायला पण खूप टेस्टी लागते. मुलांच्या डब्यातही तुम्ही हे देऊ शकता. लहान मुलांना मोठ्यांना आवडेल ही रेसिपी आहे. ही छान रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी बनवून तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये दिली तर मुलं आवडीने डबा फिनिश करूनच घरी येतील. किंवा तुम्ही 4 ते 5 या दरम्यान आपल्याला एक छोटीशी भूक लागते त्यावेळेला बनवले तरी चालेल. आणि हे मीडियम गॅसवरच इथे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आता हे झाले का आपण चेक करूया. हे बघा इथे मस्त असे छान गोल्डन कलर आलेला आहे. असेच आपण इथे भाजून घ्यायचे.
आता इथे आपलं दुसरं पण झालं का छान बघूया आपण. हे बघा इथे हे पण मस्त भाजले गेलेलं आहे, खरपूस असं इथे भाजलं गेलेलं आहे. हे दोन्ही साईडनी छान मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत आपण इथे फ्राय करून घेतलेलं आहे आणि हे काढून घेऊया. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. आता हे झालं आहे, आपण काढून घेऊया आणि पुढचेही मी सर्व असेच बनवून घेणार आहे. तोपर्यंत बाय.